पुण्यातील मुळशी तालुक्यातील भोगाव येथील 24 वर्षीय वैष्णवी हगवणे आत्महत्याकांडाने पुन्हा एकदा सोशल मीडिया आणि न्यायालयीन वर्तुळात चर्चेत आलेली आहे. 16 मे 2025 रोजी वैष्णवी हगवणेच्या मृत्यूने संपूर्ण कुटुंबावर दुःखाची सावली ओढवली. परंतु या घटनेमागील कथानक जितके खळबळजनक आहेत, तितकेच गंभीर पण आहेत. वैष्णवीच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की तिच्या सासऱ्याच्या कुटुंबाने आणि पतीच्या मित्रांनी तिला हुंड्यासाठी मानसिक व शारीरिक छळ केला. या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांनी वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, ननद कश्मीरा हगवणे आणि पतीचा मित्र निलेश चव्हाण यांच्यासोबत इतर काही व्यक्तींविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त करणे, हुंडा प्रतिबंधक कायद्याचे उल्लंघन आणि पुरावे नष्ट करण्याचे गंभीर आरोप नोंदवले आहेत. या प्रकरणात न्यायालयाने मोठा निर्णय दिलेला आहे. सासू लता हगवणे, ननद कश्मीरा हगवणे आणि पतीचा मित्र निलेश चव्हाण यांचे जामीन अर्ज फेटाळण्यात आले, कारण आरोपींवर गंभीर आरोप आहेत आणि साक्षीदारांवर दबाव आणण्याची शक्यता व पुराव्यांमध्ये छेडछाड होण्याचा धोका आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की या परिस्थितीत आरोपींना जामिनावर सोडणे योग्य ठरणार नाही. या प्रकरणात एकूण 11 आरोपींविरुद्ध आरोपपत्र दाखल करण्यात आले असून 5 आरोपींना जामीन मिळालेला असला तरी मुख्य आरोपी अजूनही न्यायालयीन कोठडीत आहेत. पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असून प्रकरणाची चौकशी आणि न्यायालयीन सुनावणींवर लक्ष ठेवले जात आहे. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूने तिच्या कुटुंबियांमध्ये शोककळा पसरली असून या घटनेतून कायद्याची ताक आणि हुंडा प्रथा विरोधातील सजगता याची पुन्हा आठवण करून दिली गेली आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे आरोपींना योग्य ती कारवाई भोगवावी लागेल अशी आशा व्यक्त केली जाते. या घटनेत थरारक सत्य आणि गंभीर आरोप असून पुढील काळात या प्रकरणाची न्यायालयीन वाटचाल पुन्हा एकदा सामाजिक माध्यमांवर चर्चेचा विषय ठरणार आहे. तर अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz. धन्यवाद.